आता आपलं सेवा केंद्रातून होणार नाही लाडकी बहीणची नोंदणी. सरकारनं हा निर्णय का घेतला, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आपल्या पेजवरती नवीन असाल तर पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत सरकारनं आता बदल करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार आता आपलं सेवा केंद्रातून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता येणार नाही, तर फक्त अंगणवाडी सेविकांनाच नव्या अर्जाची नोंदणी करण्याचे अधिकार देण्यात आले आहे. राज्य सरकारनं या संदर्भातील जी आर सुद्धा काढलेला आहे. पण यामुळे आपलं सेवा केंद्र चालकांमध्ये नाराजी पसरलेली आहे. आता केंद्र चालकांमध्ये नाराजी का पसरली ते जाणून घेऊया. शासनानं आपलं सेवा केंद्र चालकांना विश्वासात न घेता थकीत मानधन न देता हा निर्णय घेतला असा आरोप केंद्र चालकांनी केलेला आहे. आतापर्यंत आपले सेवा केंद्रांनी लाडकी बहीण योजनेच्या ज्या नोंदणी केल्या आहेत त्यांचं मानधन सुद्धा शासनानं त्यांना दिलेलं नाही. तसंच आता त्यांना विश्वासात न घेता हा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. आता कोणाकोणाकडून अर्ज स्वीकारण्याचे अधिकार आजपासून रद्द झाले आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. तर आशा सेविका, सेतू सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, समूह संघटक, सी आर पी अंतर्गत ग्रामीण आणि शहरी लाईव्हूड मिशनवाले, तसंच मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर आणि ग्रामसेवक यांच्याकडून आजपासून अर्ज स्वीकारले जाणार नाही. शासनानं हा निर्णय का घेतला? तर आजच जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयाद्वारे यापुढे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचे काम फक्त अंगणवाडी सेविकांकडेच होणार आहे. या योजनेसाठी नोंदणीचं काम आता मर्यादित स्वरूपात येत असल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे असं राज्य शासनाच्या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची परवानगी देण्यात आलेली होती. पण आता या योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्यानं फक्त अंगणवाडी केंद्रातच अंगणवाडी सेविकांद्वारे अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती असंही या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.